नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मंडळी, राज्यात अतिवृष्टी झाल्यामुळे बहुतांश शेतकऱ्यांचं शेतीचं, जनावरांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे राज्य सरकारने बत्तीस हजार कोटींचं पॅकेज देखील जाहीर केलेलं आहे. आता ही रक्कम हळूहळू शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात होईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे. याच पार्श्वभूमीवर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आता शेतकऱ्यांच्या बाजूने उभे राहण्याची लढाई सुरू केलेली दिसत आहे. धाराशिवमध्ये ते असे म्हणाले की आता शेतकऱ्यांसाठी सुद्धा आंदोलन उभी करण्याची गरज आहे. ते पुढे असे पण म्हणाले की कुणबी प्रमाणपत्र विपरीत झाल्याशिवाय नोकर भरती घेऊच नका असा इशारा त्यांनी राज्य सरकारला दिलेला आहे. कारण ते म्हणाले की शेतकरी हा आता सध्या आमच्यासाठी खूप महत्त्वाचा घटक आहे. पुढे बोलताना मनोज जरांगे पाटील असे म्हणाले की आम्ही सरकारला पंधरा दिवसांचा वेळ देतो. ज्या शेतकऱ्यांचे शेतीचे त्यानंतर जनावरांचे नुकसान झाले त्यांचे लवकर लवकर पंचनामे करून द्यावेत. तसेच शेतकऱ्यांनंतर आम्ही दिवाळीनंतर शेतकऱ्यांसाठी मोठी राज्यव्यापी बैठक सुद्धा घेणार आहोत. त्यामध्ये शेतकऱ्यांचे जे विविध प्रश्न असता असणार त्यावरती आम्ही चर्चा करणार देखील आहोत. तसेच नेत्यांवरती त्यांनी टीका केली. ते असे म्हणाले की जे काही राजकीय नेते आहेत त्यांनी भाषणे करून किंवा चिखलात फिरून काहीही होणार नाहीत, यामुळे शेतकऱ्यांचा उद्ध्वस्त झालेला संसार हा भरून निघणार नाहीत असं सुद्धा ते पत्रकार बांधवाशी बोलताना म्हणाले. म्हणजे एकतर्फी त्यांनी पूर्णपणे राज्य सरकारला इशारा दिलेला आहे की लवकरात लवकर त्यांनी शेतकऱ्यांचे जे उद्ध्वस्त झालेले शेतीचे पंचनामे करावेत, नोकर भरती तात्काळ लगेच घेऊ नका असे इशारे त्यांनी राज्य सरकारला दिलेले आहेत. आता बघूया या यावरती सरकार आता काय निर्णय घेते. तर thank you so much video पूर्णपणे बघितल्याबद्दल.